नमस्कार, जनतेचा आवाज मराठी न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर बातमी.
मी अचानक तुमच्या गावी आलोय. मला याच्या आधी आमच्या ननावरे साहेबांनी बोलवलं होतं, पण त्यावेळी मला संधी भेटली नाही आणि आज अचानक आलो इथे. म्हणजे अचानक याच्यासाठी बोलतोय कारण मला कसलं इन्व्हिटेशन, आमंत्रण नव्हतं. मी स्वतःच आलो. ज्यावेळी वेळ असते येतो माणूस. तर माझं नाव रोहित पिसाळ. मला यूट्यूबवर खूप जण बघत असतील. ह्या गावामध्ये आमचे मोठे बाबा पण इथेच राहतात. मोठे बाबा आहात तुम्ही, ठीक आहे, चला. मी इथे परभणीला आलो होतो. आपण एक बुद्धिस्ट बँक उघडतोय तिथे आणि ती बँक भारतभर असणार आहे. ती बँक फक्त आणि फक्त बौद्ध समाजाची असेल आणि माझीच असेल. माझी बँक, माझा समाज आणि माझा पैसा. मला कोणाचीही गरज नाही. मी माझ्या समाजासाठीच करतो. मी एकोणचाळीस कोटींची रमाईंची साडी बनवली. सरांनी कदाचित चौतीस की पस्तीस सांगितली, पण मी एकोणचाळीस कोटींची साडी बनवली. आणि त्या रमाईच्या कुंकूमध्ये जसा हिंदू धर्मामध्ये तेहतीस कोट देव आहेत, म्हणजे तेहतीस प्रकारचे देव, तेहतीस कोट देव. त्याच्यामध्ये म्हणजे ब्रह्मा, विष्णू, महेश, वासू, रुद्र हे सगळे येतात. अशा जे तुम्हाला अन्न, पाणी, निवारा, वस्त्र देतात, हे सगळं देणारा माझा एकच देव, ते म्हणजे माझ्या रमाईचं कुंकू. म्हणून मी तेहतीस कोटीचे हिरे त्या त्या कुंकुवामध्ये लावलेले आहेत. मी ह्यावेळी पण सत्तर किलोचं सॉरी सत्तर लाखाची एक बाबासाहेबांची फ्रेम बनवली. मागच्या चौदा एप्रिलला चौदा किलोचे गोल्डची बिस्किट्स बाबासाहेबांची बनवली. त्याच्या आधी मी पाच किलोचं बाबासाहेबांची वीट बनवली. हे सगळं आज मी गळ्यामध्ये बुद्ध घालतो, एक किलोचा घालतो. मला काही काही लोक नावं पण ठेवतात की हा ह्याच्याकडे भरपूर सोनं आहे म्हणून दाखवतो. असं नाही आहे हो. आमची एक पिढी गळ्यात मडकं घालून फिरली होती.
क्या बात है.
ती गळ्यामध्ये मडकं घालत होती आणि त्यांच्यामध्ये थुंकत होती. सगळ्यात घाण घेऊन दिवसभर फिरत असेल, म्हणून आज सगळ्यात शुद्ध बुद्ध घालून फिरतोय, अभिमानाने फिरतोय. एअरपोर्ट्सवर, फाईव्ह स्टार हॉटेल्समध्ये सगळीकडे जातो आणि सगळ्यांना सांगतो मी जय भीमवाला, अभिमानाने सांगतो, मला लाज वाटणार नाही कुठे. आणि आमच्यामध्ये आहेत काही बांडगुळ, त्यांना लाज वाटत असते. मी नाही त्यातला, मी तुमच्यातलाच आहे. आणि आजपर्यंत कोणी रोजीरोटीची काही सोय केलेली नाही, कुठल्याच नेत्यांनी केली नाही. काही वर्षापूर्वी माझे मास्टर आहेत थायलंडमध्ये, तर ते म्हटले की तू बाबासाहेबांविषयी इतकं बोलतोस, तर बाबासाहेब पण एक मनुष्य होते, मग त्यांच्याकडून पण एखादी चूक झाली असावी. तर मी म्हटलं खरंच झाली आहे चूक. माझ्या बाबासाहेबांकडून एक घोर चूक झाली होती आणि ती चूक मी आता तुमच्या स्टेजवर मी तुम्हाला सांगणार आहे की बाबासाहेबांची मी चूक शोधून काढली आहे. बाबासाहेबांनी आजपर्यंत Kashmir, Reserve Bank of India, water, irrigation, electricity सगळी कामं केली, पण एका ठिकाणी चूक केली, आपल्यासारख्या नालायक समाजावर विश्वास ठेवला. आपण सगळेच नालायक आहोत आणि ही चूक आहे बाबासाहेबांची. आणि जर ती बाबासाहेबांची चूक तुम्ही आणि मी सुधरवायची आहे. जसं इस्लाममध्ये मोहम्मद पैगंबर नंतर कोणीच येणार नाही, तसं आपल्या बापानंतर कोणीच येणार नाही, कोणीच नाही येणार. आता कुठल्या नेत्याकडे बघू नका, आता कुठल्या आंदोलनात आपल्या पोरांना पाठवू नका, दगडी मारायला लावू नका. माझ्या बापानी कधीही हातात शस्त्र दिलं नव्हतं. माझ्या बापानी इकॉनॉमिक्सवर काम केलं, म्हणजे अर्थकारणावर काम केलं. आपण त्याच्यामध्ये कुठेच कोणी लक्ष देत नाही. माझ्या बापानी या समाजासाठी खूप काही केलं, एज्युकेशन सेंटर्स उघडले, पण आपली पोरं अभ्यासापासून दूर राहिली. आजही आपली पोरं दगडी मारतायत, एक क्वार्टर एक चायनीजच्या प्लेटसाठी कोणाचे पण झेंडे घेऊन फिरतायत. शिका, संघटित व्हा, संघर्ष करा, पण आता समृद्ध व्हा. कारण आपण शिकलो पण अक्कल घाण टाकली आणि पैशासाठी कोणाच्या पण संघटनात चाललोय. एक क्वार्टर एक चायनीजच्या प्लेटमध्ये संघर्ष संपायला लागलाय. तर आधी तुम्ही पैसे कमवा. मी आहे बिझनेसमॅन, मी तर धंदाच करायला आलोय. लोकांनी माझ्या धम्माचा, माझ्या बाबासाहेबांचा धंदा केलाय, पण मी ह्या माझ्या धंद्यामध्ये माझा बाबासाहेब आणि माझा बुद्ध आणणार आहे.
मी आता जास्त बोलत नाही कारण मला जरा लांब जायचं आहे. ठीक आहे ना, मी यवतमाळमध्ये जायचं आहे, उद्या मी नागपूरमध्ये आहे. माझे खूप जवळचे एक मित्र ते कॅप्टन निखाडे, त्यांना ब्रेन ट्युमर झाला आणि त्यांचं प- पार्थिव शरीर म्हणजे उद्या यू एस ए वरून येणार आहे, तर मला तिथे पोचायचं आहे. मला तुम्ही सगळ्यांनी ऐकल्याबद्दल धन्यवाद. आणि मी खरंच सांगतोय, तुम्ही इतकी लोक जमलेली आहात. मला बाबासाहेबांचं घर घ्यायचं होतं या चौदा एप्रिलला. या चौदा एप्रिलला बाबासाहेबांचं घर घ्यायचं होतं. ते घर साताऱ्यामध्ये आहे. त्या घराची किंमत होती पंधरा पंधरा कोटी रुपये. तर मी लोकांना आव्हान केलं की तुम्हाला हजार हजार रुपये जमतील, जेवढ्यांना जमतील, काही शॉर्ट पडले ते सगळे मी टाकेन. मी सगळ्यांना आव्हान केलं. तुम्हाला माहिती आहे का की तुम्ही एवढं सगळे जय भीम जय भीम बोलता, तर पंधरा कोटीच्या घरामध्ये तुम्ही लोकांनी किती मला म- मदत केली असेल? अच्छा, किती पैसा झाला असेल जमा, सांगू शकाल का कोणी? आपल्याला पंधरा कोटीचं घर घ्यायचं होतं. मी भारतभर सगळ्यांना सांगितलं आपल्याला आपल्या बापाचं घर घ्यायचंय. सात वर्ष माझा बाप तिथे राहिला, त्याचं लहानपण तिथे होतं आणि आपल्याला तिथे राहायचं, आपल्याला ते घर घ्यायचंय. जर ते घर उद्ध्वस्त झालं तर परत काही नामोनिशाण राहणार नाही. आपण सगळ्यांनी, आपण नालायक पोरांनी अठ्ठावीस हजार रुपये जमा केले, फक्त अठ्ठावीस हजार. तुमच्या गल्लीमध्ये डीजेला तेवढा खर्च होत असेल हो, पण तुम्ही जयंती आता डीजे साठी, लाइटिंगसाठी, दारू प्यायसाठी, नाचायसाठी वापरताय. तू म्हणजे फक्त तुमचे चोचले पुरण्यासाठी आपण बाबासाहेबांची जयंती साजरी करतो. मला माहिती आहे मी बोलताना कदाचित तुम्हाला लागत असेल, पण काय घंटा फरक पडत नाही मला, कारण मी जयभीमवाला आहे आणि जिथे उभा राहीन तिथे खरंच बोलेन. मी ते गोळी खाल्लेली आहे छातीवर, मी तरी जिवंत आहे. कॅन्सरमध्ये होतो तरी जिवंत आहे. माझे दोन्ही पाय तोडले होते, हात नव्हता मला, पण तरी जिवंत आहे, कारण जयभीमवाला आहे. ते जयभीमवाल्याचं रक्त आहे.
चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.